G T V Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
पत्रकार महादेव हरण यांना महात्मा फुले समाजरत्न पुरस्कार प्रदान. सेनगाव येथील एन टी व्ही न्यूज मराठीचे पत्रकार महादेव हरण यांना एन टी व्ही न्यूज मराठीच्या तेविसाव्या वर्धापन दिनानिमित्त महात्मा फुले समाजरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले असून एन टी व्ही न्यूज मराठीच्या वर्धापन दिनानिमित्त अहिल्यानगर येथील व्ही स्टार हॉटेल येथे मान्यवरांच्या हस्ते पुरस्कार देण्यात आला. यावेळी विधान परिषद अध्यक्ष माननीय राम शिंदे, डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेचे अध्यक्ष राज माने, माननीय पद्मश्री पोपटराव पवार, माननीय संग्राम जगताप, माननीय सोमनाथ घारगे, माननीय गणेश राठोड, माननीय सुभाष काकडे, माननीय विकास भोसले, माननीय सतीश सावंत, माननीय इक्बाल शेख यांच्या उपस्थितीमध्ये प अहिल्यानगर येथे एन टी व्ही न्यूज मराठीच्या वर्धापन दिनानिमित्त उत्कृष्ट पत्रकारिता करणाऱ्यांना पुरस्काराचे आयोजन करण्यात आले होते. तर हिंगोली जिल्ह्यातील सेनगाव तालुक्यातील एन टी व्ही न्यूज मराठीचे पत्रकार महादेव हरण यांना महात्मा फुले समाजरत्न पुरस्कार माननीय राम शिंदे यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला आहे. दरवर्षी उत्कृष्ट पत्रकारिता, निर्भीड पत्रकारिता करणाऱ्या पत्रकारांना पुरस्काराने सन्मानित केले जाते. मुख्य संपादक गोविंद देशमुख, G T V Maharashtra news.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या जी टी व्ही न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.